Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उरलेल्या भातापासून त्याचा सेजवान राईस. त्यासाठी मी घेतलेला आहे उरलेला भात एक बाउल, सेजवान फ्राय राईस मसाला, शिमला मिरची, गाजर, कांदा आणि कोथिंबीर. तुम्ही इथे बीन्स आणि कांद्याची पात पण घेऊ शकता, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी इतक्याच भाज्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल टाकून कांदा टाकून घेऊयात. त्यानंतर गाजर टाकूयात आणि हे आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. गाजर मऊ व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हे पहिलं परतून घ्यायचं आहे. गाजर मऊ झाल्यानंतर आपण त्यामध्ये शिमला टाकूयात. शिमला मऊ व्हायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण शिमला शेवटी टाकणार आहोत. मुलांना असं काही वेगळं बनवून दिलं म्हणजे ते पण खुश होतात आणि आपल्याला परत आपला तो भात जो आहे उरलेला तो वेस्ट पण होत नाही. आणि मुलं पण तेच तेच खाऊन कंटाळतात, त्यामुळे अशा पद्धतीने वेगळं काही करून दिलं तरी खूप चांगला पर्याय आहे. आता आपण यामध्ये जो उरलेला भात आहे तो टाकणार आहोत आणि हे पण तेलामध्ये असं परतून घेणार आहोत. ऑलरेडी आपण भात बनवताना थोडंसं मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे मी एक्स्ट्रा मीठ काही टाकत नाही. आणि जो आपला सेजवान फ्राय राईस मसाला असतो त्यामध्ये पण मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळे एक्स्ट्रा मीठ टाकायची गरज नाही. आता आपण वरून सेजवान फ्राय राईस मसाला टाकून घेणार आहोत. आता आपण हे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि आपण हे 2-3 मिनटं असं ठेवणार आहोत. एक वाफ काढून घेणार आहोत. जास्त वेळ ठेवायची गरज नाही, ऑलरेडी भात शिजलेलाच असतो. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपला सेजवान राईस तयार झालेला आहे. आता आपण यावर कोथिंबीर टाकूयात आणि एक वाफ काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला सेजवान राईस तयार झालेला आहे. यावरून तुम्ही कांद्याची पात पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.